Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. Shadi dot com वरून महिलांची फसवणूक करणारा भामटा पोलिसांच्या जाळ्यात. Shadi dot com या संकेतस्थळाच्या माध्यमातून महिलांची ओळख करून त्यांची फसवणूक करणाऱ्या फिरोज निजाम शेख, राहणार कॅम्प, पुणे याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली आहे. घटस्फोटित महिलेला लग्नाचे आमिष दाखवून एक पॉईंट एकोणसत्तर लाख रुपये रोख व आठ पॉईंट पंचवीस लाख रुपये किमतीचे अकरा तोळे सोने लंपास केल्याचा गुन्हा आरोपीवर दाखल करण्यात आला आहे. पीडित महिलेने आपल्या मुलाचे भवितव्य आणि जीवनातील साथीदाराच्या शोधात Shadi dot com या संकेतस्थळावर प्रोफाईल तयार केली होती. आरोपीने तिच्या उच्च शिक्षित व इंडस्ट्री कॉन्ट्रॅक्टर असल्याचे खोटे सांगत तिचा विश्वास संपादन केला. यानंतर त्याने तिच्याशी जवळीक साधत वेळोवेळी पैशाची मागणी करून तिची फसवणूक केली. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर यांनी तपास पथक तयार केले. पुणे व मुंबई येथे आरोपीचा शोध घेतल्यानंतर बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कोंढवा, पुणे येथून आरोपीला अटक करण्यात आली. त्याच्याकडून एक लाख रुपये रोख हस्तगत करण्यात आले आहेत. चौकशीत आरोपीने यापूर्वी पंचवीसहून अधिक महिलांची फसवणूक केल्याची कबुली केली आहे. फिरोज निजाम शेख हा इंदापूर येथील मूळ रहिवासी असून तो सध्या पुण्यात राहत होता. यापूर्वी त्याच्यावर इंदापूर पोलीस ठाण्यात महिलांची फसवणूक व अन्य गुन्ह्याचे आरोप नोंदवले गेले आहेत. पोलीस प्रशासनाने महिलांना ऑनलाईन विवाह संकेतस्थळावरून फसवणुकीबाबत सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. तसेच ज्या महिलांची फसवणूक झाली आहे त्यांनी जुना राजवाडा पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे. कामगिरीमध्ये पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमळकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे आणि त्यांच्या पथकाने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.